स्वागत आहे मित्रांनो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. या रितेशदाला भेटून सण आपण रितेशदाला केला टाटा. आज जरा मित्रांनो आपल्याला जरा दवाखान्यात जायचं आहे. तर मित्रांनो, आपल्या रावेरच्या किल्पा काही घेवाल्या नाही, डायरेक्ट आपण आणि भुसावला आला. भुसावलच्या किल्पा घेऊन सण आपण आज जरा जळगावला जाणार आहे. बाबाच्या डोळ्यांना कमी दिसते. त्याला म्हटलं, बाबा तुम तो हमारे असली हिरो है, तुम्हारे वास्ते सब कुछ है. मित्रांनो, हे पहा, चालले आपण आता. भुसावला केला टाटा आणि पोहोचताच की रावेरला महाराणा प्रताप या पुतळ्याला नमन करून सण आपला कार्यभाग चालू करू मित्रांनो. आधी हे पहा मित्रांनो, आधी पोहोचताच की आपण आधी डायरेक्ट डॉक्टरकडे आले, विकास बोरकर म्हणून. लाजवाब असा डॉक्टरचा दवाखाना आहे. बाहेरचं एक नंबर हिरवगार डोंगर, हिरवागार, एक नंबर कार्यभाग आहे मित्रांनो. आधी आडी बाबा हे तर सर्व काही आहे मित्रांनो. आपण आता मध्ये दवाखान्यात गेल्यावर समजीन तुम्हाला कशा आहे. आडी पोहोचताच की मित्रांनो आपण नंबर गिंबर लावून घेतला. म्हटलं रवींद्र पाटील मोरगावकर हे लिहून घ्या म्हटलं तुम्ही नाव नाव लिहिताच की म्हणे जरा भाऊ तुम्हाला अर्धा एक तास वेट करणार पडेल. म्हटलं चालेल, एक तास काय अर्धा तास बी करून टाकू. मित्रांनो, शेवटी नंबर लागलाच मित्रांनो आपला. ह्या मॅडमला म्हटलं आमचा नंबर लावा मॅडम. म्हणे लागला. म्हणे भाऊ टेन्शन नको घेऊ यार, एवढ्या दूर आलाय तू, म्हणे तुझा नंबर लागणार नाही का म्हणे जाबासारखा. म्हटलं हो मॅडम, हे गोट पटली तुमची. मित्रांनो, हे पहा, आपण डो- दवाखान्यात गेल्यावर बाबाचे डोळे गिळे सर्व चेक करून घेतले. बाबा म्हणे भाऊ एका डोळ्याने दिसत नाही. नाही हो म्हणे, तुम्हाला दोघे डोळ्याने दिसतं नाही. असं आहे का म्हणे, चालेल. बाबाचे बी चांगले इंडिकेटर चेक गिक करून घेतले. आता काही टेन्शन नाही आलं मित्रांनो. सांगले की बा तुमच्या डोळ्याचं एका डोळ्याचं ऑपरेशन करणं पडेल. म्हटलं चालेल. मित्रांनो, हे पहा, फाईल गिल दिली त्यांनी. म्हणे भाऊ तुमचं आता काम झालेलं आहे, तुम्ही घरी जाऊ शकता. म्हटलं चालेल दादा, आता आम्ही घरीच जाता. लगेच मित्रांनो आडी आल्यावर चपला गिपला आपला पादुका घालून घेतल्या. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या यार तुम्ही. लाईक फॉलो करताना यार तुम्ही.